स्वतःला इतकं बदला की नाव ठेवणारेही आदराने पाहतील. आज मी तुम्हाला असं काहीतरी सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडून येतील. तुमच्यापासून कुणीही दूर जाणार नाही. लोक तुम्हाला स्ट्रॉंग आणि बुद्धिमान समजतील. तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि जे लोक तुमच्यावर जळतात ते अजून जळतील आणि तुमच्यात असा काहीतरी बदल घडेल की त्यामुळे जे लोक तुमच्या जवळ आहेत, जे लोक तुम्हाला खूप आवडतात, ते तुमच्यापासून कधीच दूर जाणार नाहीत. अशा तीन टिप्स आहेत ज्या अगदी सोप्या आहेत, छोट्या आहेत, पण त्या खरंच खूप इफेक्टिव्ह आहेत. एक, स्माईल. आपली स्माईल ही समोरच्यावर खूप जास्त प्रभाव टाकत असते. मग स्माईल म्हणजे काय? स्माईल म्हणजे असं काही नाही की प्रत्येक वेळी तुम्ही हसतच राहिलं पाहिजे. स्माईल म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्नता असली पाहिजे. जेव्हाही तुम्ही कुठे बाहेर जाताय त्यावेळी प्रसन्न दिसले पाहिजे. म्हणजेच काय की तुमचा चेहरा हसरा दिसला पाहिजे, खुश दिसला पाहिजे. त्यामुळे लोकांना आपल्याकडे बघून छान वाटतं, त्यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जरी ते काही विचारात असतील, दुःखात असतील, तर ते आपल्याकडे बघून विचार करतील की हा नेहमी कसा काय प्रसन्न असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर जळणारे लोक. आपल्यावर जळणारे लोक आपली स्माईल बघून आपल्यावर अजून जास्त जळतात. त्यांना असं वाटतं की याला कोणत्या गोष्टीचा आनंद झालेला असतो, प्रत्येक वेळी हा खुश असतो. आणि बऱ्याचशा लोकांचं असंच असतं, ते आपल्याला दुःखी बघून खुश होतात. म्हणून अशा लोकांसाठी तरी आपण हसलंच पाहिजे. लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे की तू का खुश आहेस. कोणाला जेलस फील करून द्यायचं असेल, कोणाला जळवायचं असेल तर त्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. आणि कुठेही स्माईल केल्यामुळे, खुश राहिल्यामुळे आपल्या मनातही आनंद येतो. आपण खरोखरच खुश राहायला शिकतो. कारण बघा, त्यावेळी आपण दुःखी असतो त्यावेळी आपल्या मनात काही ना काही विचार सुरू असतात आणि त्या विचारांमुळे आपण अजून जास्त दुःखी होतो. अगदी त्याचप्रमाणे आपण खुश असलो तर आपल्या मनातही चांगले विचार येतात, आपण खुश राहायला शिकतो आणि त्यामुळे आपल्या बऱ्याच लोकांच्या नजरेत येतो. बऱ्याच लोकांना आपल्याकडे बघून छान वाटतं, त्यांना आपल्यासारखं बनावंसं वाटतं. नंबर दोन, वायफळ बडबड करू नका, फालतूचं काहीतरी बोलू नका. आपण असं ऐकलं असेल की आपण आपल्या बोलण्यावरून सगळ्या जगाला जिंकू शकतो. अगदी त्याचप्रमाणे आपण काहीतरी फालतूचं बोलून, वायफळ बडबड करून अख्ख्या जगाला आपल्यापासून दूर देखील करू शकतो. बोलणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो, पण फालतूचं काहीतरी बडबड करणारा नाही आवडत. असे लोक कोणालाच आवडत नाही. जो व्यक्ती उगाच तुमच्याजवळ येतोय, त्याचं काहीतरी सांगतोय, उगाच काहीतरी बडबड करतोय, त्यात काही तथ्य नाही, एखादा टॉपिकवर काहीतरी बोलतोय पण खूप घुमवून फिरून सांगतोय, तर असा व्यक्ती आपल्याला बोरिंग वाटायला लागतो. अगदी तेच आपल्याला करायचं नाही. आपल्याला कोणाच्याही नजरेत बोरिंग बनायचं नाही, म्हणून वायफळ बडबड करणे टाळा. एवढंच सांगा, तेवढं सांगण्याची गरज आहे.
खरं तर प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सांगायची नसते आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करत असतात. आणि तुम्हाला तर हे माहीतच असेल की आपण लोकांना जितकी व्हॅल्यू देतो तितकीच व्हॅल्यू लोक आपल्यालासुद्धा देतात. म्हणून ठरवून घ्या, लोकांना तितकंच बोलायचं जितकी गरज आहे, तितकंच बोलायचं जिथे गरज आहे. पण असासुद्धा व्यक्ती असतो आपल्या आयुष्यात ज्याच्याजवळ आपण हवी तितकी वायफळ बडबड करू शकतो. त्याच्याजवळ बोला, त्याला सगळं काही सांगा, पण प्रत्येकाला सगळं काही सांगत बसू नका. त्याच्यामुळे लोक बोर होतात आणि त्यामुळे तुमची व्हॅल्यू लोकांच्या नजरेत कमी होते. लोकांना तुम्ही नको नकोसे वाटायला लागता. पण या उलट जर तुम्ही जितकी गरज आहे तितकंच बोललात आणि महत्त्वाच्या गोष्टीच बोललात तर मात्र लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. तीन. सकारात्मक दृष्टिकोन. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या व्यक्तीला जज करण्याचा दृष्टिकोन, आपला सकारात्मक दृष्टिकोनामुळे, आपल्या ॲटिट्यूडमुळे लोकांवर आपल्या सगळ्यात जास्त प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपली चांगली ओळख निर्माण होते. लोक चार चौघात आपला अपमान करत नाहीत आणि लोक चार चौघात सुद्धा आपल्या मागून सुद्धा आपली रिस्पेक्ट करतात. आणि आपले मित्र, आपल्या आजूबाजूचे, आपले नातेवाईक, आपल्या कुटुंबातले आपल्याला कधीच कमी समजणार नाहीत. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमचा सकारात्मक दृष्टिकोन. त्यामुळे तुम्ही तुमच्या विचाराशी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता, त्याच्याशी बोलता, तेव्हा पॉझिटिव्ह राहा. सकारात्मक गोष्टी बोला, खोटं आणि वारंवार नाही, आतून बोला. आणि मग पहा, ती व्यक्तीसुद्धा तुमच्या बाजूने बोलायला लागेल. त्या व्यक्तीचा तुमचं म्हणणं पटायला लागेल. जेव्हा काही वाईट सिच्युएशन येईल किंवा कोणतीही सिच्युएशन असेल, कधी कधी आपल्याला राग येतो, अशा वेळी शांत राहा. त्या गोष्टीतली सकारात्मकता शोधा. कधी कधी गरजेचे असतं समजदार बनणं. प्रत्येक वेळी रागारागा करून चालत नाही. प्रत्येक वेळी गडबडीने निर्णय घेऊन सुद्धा चालत नाही. अशा वेळी कामी येतो तो आपला सकारात्मक दृष्टिकोन. आणि या आपल्या दृष्टिकोनामुळेच आपण वेगळे बनतो, लोकांच्या नजरेत चांगले बनतो, ॲट्रॅक्टिव्ह बनतो. आणि बघा, काहीही झालं तरी थांबू नका. त्या गोष्टी करत राहा ज्या तुम्हाला करायच्या आहेत. मग भलेही तुम्हाला त्याच्यामध्ये अपयश येत असेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल, तरीसुद्धा सकारात्मकता सोडू नका. सकारात्मक राहा, दुःखी होऊ नका. सगळं काही व्यवस्थित होईल हा विश्वास ठेवा. नेहमी चेहऱ्यावर हसू ठेवा, विनाकारण बोलू नका आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आणि मग पहा सगळे कसे तुमच्याकडे आकर्षित होतात ते.